हे आहेत का पण दोन आहेत, बघू जरा,
हे नको सर, मग ते खराब आहे ते पार्ट.
बघू बघू एक मिनिट जरा. केवड्याचं फुल दिसलंय, ह्याचा उपयोग काय होतो?
हे श्रीकृष्णाला आवडतं ना, मग देवाला घालतात किंवा हे डोक्यात पण एवढं म्हणजे एक एक पाकळी अशी घालायची काढून.
हे हे एवढं फुल देवाला घालतात, एक एक पाकळी काढून घालतात. मित्रांनो, हे जे शॉप आहे ना, Oraskar Shrinivas bakery and sweets, तर खरं सांगतो हायली रिकमेंडेड आहे. म्हणजे सुत्तर सुत्तरफेणी आहे ना, सुत्तरफेणी.
भरपूर जण परत
सुप्रभात मित्रांनो, आम्ही आहोत मालवणमध्ये. काल आंगणेवाडीची यात्रा केली, तुम्ही ब्लॉग बघितला असाल. सकाळचे वाजलेत दहा, फ्रेश झालो, रूममधनं बाहेर आलो आहे, गाडीमध्ये सामान पण ठेवलं आहे. त्या साईडला तुम्ही बघू शकता sindhudurga किल्ला आहे त्या बाजूला. आणि आता आम्ही चाललो आहे मार्केटमध्ये. भूक लागले भरपूर, काल यात्रेमध्ये फक्त डोसा खाल्ला होता, त्यामुळे आता कडकडून भूक लागले. पण आपल्याला थोडं काहीतरी ट्रॅडिशनल मालवणी पद्धतीचं इकडे काय मिळतंय का, तर त्या शोधामध्ये आता आम्ही मार्केटमध्ये चाललो आहे. तर चला आज फिरूया मालवणचं मार्केट. मित्रांनो, आता आपण फिरतोय malvan मार्केटमध्ये आणि खूप जुनी बाजारपेठ आहे, तुम्ही बघू शकता इकडे वेगवेगळी दुकानं आहेत.
काय पाहिजे?
चेतन, जास्त करून आहे ना इकडे स्वीटची दुकानं जास्त आहेत बघ, म्हणजे मालवणी खाजा वगैरे, कोकणी प्रोडक्ट आहे की नाही.
होय, स्वीट खाजा
आणि आपल्याकडे ते बघायला भेटत नाही जास्त.
नाही नाही,
इकडे खेळण्यांचं दुकान आहे. या बाजूला पण शिवजयंती नुकतीच पार पडले, त्यामुळे सगळं भगवामय दिसतं आहे की नाही.
भगवा माहीत झालं.
सगळ्या रस्त्याच्या बाजूने झेंडे लावलेत, ज्यावर महाराजांचा फोटो आहे.
free पण जमत नाही.
या बाजूला पण Oraskar bakery and sweet mart आहे, इथे पण गर्दी दिसते. ॲक्च्युली दुकानं अजून उघडली नाही आहेत, कदाचित काल यात्रेला इकडची लोकं सगळे उशिरा जातात आणि उशिरा येतात. आम्हाला पण रात्री साधारणतः तीन वाजले, दीड वाजला होता. लेट ओपन होत असेल मार्केट, माहिती नाही किती टायमिंग आहे ते, पण बघूया. भूक तर लागले भरपूर भरपूर, पावलं पटपट उचलले आणि काहीतरी खायला जाऊया. या बाजूला पण एक कोकणी फूडचं म्हणजे प्रोडक्टचं दुकान आहे, देऊलकर मसाले म्हणून. अशी अनेक दुकानं आहेत, अशी अनेक म्हणजे जे टुरिस्ट लोक येतात ना, त्यांना आपले कोकणी प्रोडक्ट इथे बरोबर आपल्याला म्हणजे विकत घेता येतात, त्यासाठी चांगली सुविधा आहे. या इथे सुंदर असं आईस्क्रीमचं दुकान आहे बघा, Yashashree ice cream and cold drinks. अरे बा, मँगो मस्तानी कॉकटेल, फालुदा, लस्सी, मिल्कशेक, श्रीखंड आणि बासुंदी.
आधी नाश्ता करूया, नंतर आपण आईस्क्रीम खाऊया.
आधी नाश्ता करूया काहीतरी, इथे काहीतरी स्वीट घेऊया का, इथे गर्दी दिसते बघ.
होय, ओव्हरच का.
हम्म
हा स्पॉन्ज केक आहे,
असंच लागेल.
स्ट्रॉबेरी फ्लेवर आहे.
आणि
नाही, एकच आहे. पायनॅपल संपलं गो केक.
हा तिकडे नाही होतं, थंय थंय मग नाही.
तू कापला
एक द्या मग.
फेमस ॲक्च्युअल बेकरी आयटम नाही आमचे सगळं स्वीट्स.
हां हां
त्याच्यात दुधी बर्फी असते, तुपाची सुतरवेणी असते, तुपाची मैसूर असते.
सुतरपणी बघू.
वा, दाखव, तुला दाखवू शकते पण देऊ शकत नाही. चालेल ना?
का पॅक नाही केले मग?
संपली आहे, ऑर्डरवाल्यांची शिल्लक आहे.
ओके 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 दाखवा कशामध्ये.
हा?
आणि किती वाजेपर्यंत परत होते तयार तुमची?
नाही नाही, हे तीन वेळाच असतं वर्षातून.
असं आहे काय?
आंगणेवाडी जत्रा, दिवाळी आणि अं, दत्त जयंती.
ओके.
हे बघ,
हां
टेस्ट कर हवी तर, टेस्ट हवी तर कर, पण हे एवढंच आहे.
बरोबर. हां
म्हणजे
पण द्यायची नाही तुम्हाला?
तुला टेस्ट हवी तर कर असं सांगते, पण ऑर्डरचे आहेत तेवढ्याच शिल्लक आहे.
बर, ओके. मित्रांनो, यांच्या इथे सुतरफेणी एकदम भारी मिळते, तुपातली ना?
हो हो. काय
आहे की नाही एकदम भारी?
मिरगळते असेल.
हा काय घ्या. दुसरं मला न्यायसाठी काहीतरी द्या ना मग. दूध दुधीची वडी.
काय दुधीची देऊ?
हा चालेल ना.
हे.
ही दुधी भोपळ्याची वडी आहे, फ्लेवर येतो बघ दुधीचा मस्त. ही आहे ना सुतरफेणी आहे ना, एक नंबर आहे, पण आता त्यांच्याकडे अवेलेबल नाही आहे.
ऑर्डरचे असंच काढलेले पण सांगाक शकणार नाही, म्हणून सांगते काय जरा वेळाने.
मी आता निघाले की मग कामाचे नाही वाटत.
पण नाहीच असं खरोखरच नाही. तो बघ ते का तोय मागता त्याची काही नाही म्हणत.
मित्रांनो, हे जे शॉप आहे ना Oraskar Shrinivas bakery and sweets, तर खरं सांगतो हायली रिकमेंडेड आहे. म्हणजे सुत्तर सुत्तरफेणी आहे ना, सुत्तरफेणी अशी नुसती विरघळत होती तोंडात, आहे की नाही, एक नंबर.
भरपूर जण परत. हा हो, आणि ते वर
आणि जो तुपाचा फ्लेवर होता ना तो अप्रतिम होता. म्हणजे आत्तापर्यंत आहे ना अशी सुत्तरफेणी अजिबात कुठे खाल्लेली नव्हती, एवढी जबरदस्त होती एकदम. आणि जर तुम्ही मालवणला येणार असाल ना तर मालवण बाजारपेठेमध्ये हे शॉप आहे आणि तिथे तुम्ही हे घेऊ शकता. आणि खूप खूप सुंदर होती. म्हणजे त्या का काकी पण एवढं प्रे हां तीनच वेळा बनवतात फक्त.
पण तीन वेळाच बनते, तीनच वेळा बनवतात ते.
आणि ऑर्डर द्या अगोदर, तर ऑर्डरनुसार तुम्हाला मिळेल. आणि दुसरी गोष्ट आहे ना, त्या काकी एवढ्या प्रेमळ होत्या ना, त्यांना ऑर्डर होती भरपूर आणि त्या ऑर्डरच्या त्यांनी ठेवल्या होत्या, पण त्यांनी आपल्याला एक एक घास टेस्ट करण्यासाठी दिलेला आहे.
ठीक आहे,
आणि त्यांना सुद्धा आत्मा एकदम शांत झाला, तृप्त झाला आहे.
शांत झालाय.
नवलकोल, नवलकोलची भाजी. पारे आहेत बघ, पारे आहेत, काजू आहेत, ओले काजू आहेत, गावठी केळी आहेत बघ. ते काय आहे?
जायफळ आहे.
जायफळ
जायफळ.
दहा रुपये एक आहे.
आणि हे
हे ते कोकम तेलचा गोळा असतो तो.
ती मोठी आहे, पायाला लावतो.
हा हा
हां, ते भाकरी बरोबर पण खातात ना.
हा हा, पौष्टिक असत.
हा विलायती फणस आहे केतन.
हा
हा हा आहे ना, ह्याचे कापं वगैरे मस्त होतात बघ.
कापो म्हणजे
कापं म्हणजे बा आपण बटाट्याची कापं करतो ना तसं होतं त्याचं, ते भारी होतात. इकडे केरसून वेगळ्या पद्धतीची आहे बघ थोडी, आपल्याकडे अशा नसतात. वांग बघ, जाताना वांगे घेऊया.
जायफळ हा.
चाफा आहे.
हे हे आहे ना हे केतन, हे कोकम तेल आहे. हे पाय थंडीतनं पाय वगैरे फुटतात ना, त्याला लावायला पण उपयोगी पडतात. आणि तुला माहिती आहे का ते भाकरीसोबत पण खातात.
खातात. मला पायाला होतं एवढं माहिती होतं.
म्हणजे मला पण माहिती नव्हतं, तुला पण माहिती नव्हतं, मला माहिती नव्हतं. नंतर एकदा मला समजलं होतं की ते भाकरीसोबत पण खातात. आणि हे इकडे चिंचेचे गोळे आहेत. हे काय आहे रे?
तिरफळ, तिरफळ म्हणतात, तिरफळ मच्छीमध्ये टाकायला, मसाल्यामध्ये, करीमध्ये टाकायला.
मग ते हा मसाल्यामध्ये करीमध्ये टाकतात, फिश करीमध्ये. ओके मित्रांनो, बघू शकता इकडे सकाळ मार्केट भरतं आणि इथे लोकल ज्या बायका आहेत ते कोकम आगळ, ओले काजू, त्याच्यानंतर बऱ्याचशा भाज्या वगैरे आणि खूप साऱ्या गोष्टी घेऊन इथे विकायला बसतात. केवड्याचं फुल दिसलंय, ह्याचा उपयोग काय होतो?
हे श्रीकृष्णाला आवडतं ना, मग झा देवाला घालतात किंवा हे डोक्यात पण एवढं म्हणजे एक एक पाकळी अशी घालायची काढून.
हे हे एवढं फुल देवाला घालतात, एक एक पाकळी काढून घालतात. ओके. आणि हा तांदूळ कुठल्या प्रकारचा आहे?
हा वालय प्रकारचा आहे तांदूळ, उकडे तांदूळ.
आपल्याकडे कोकणातच होतो ना?
हो. आणि ही सुपारी.
आणि हे सुपाऱ्या आहेत ना? सुपाऱ्या पूर्ण दिवस असता की फक्त सकाळी?
नाही, आम्ही सकाळी.
फक्त सकाळी ना? चालेल, चला, thank you.
तीन किलो आहे.
तीन किलो हवेत. चांगले ना हे पोहे रेग्युलर पोह्यापेक्षा?
होय होय होय, पोहे चांगले आहेत पण
आणि हा तांदूळ कसा होतो चा भात त्याचा
ह्याचा भात मस्त होतो लाल. हा हातसडीचा भात तांदूळ आहे लाल.
कसला?
हातसडीचा म्हणजे काय, नुसता कुठले बिना पॉलिशचा असत तो.
हां, ओके. हा कसा आहे म्हणलं तांदूळ?
शंभर रुपये.
शंभर रुपये.
हा ऐंशी रुपये.
हा कसला आहे मग?
हा उकडा, हा सुरई,
हा उकडा.
हा सुरई,
ओके.
आणि हा
हा उकडा, हा उकडा अख्ख्या.
या मऊ भातसाठी वापरतात.
वालय
मित्रांनो, हा भात आहे ना, हा मऊ भातसाठी वापरतात. आणि हा सगळा विना पॉलिश आहे, ह्याला पॉलिश केलेला नाही, बरोबर ना?
हो, हातसडीचा, हातसडीचा, हाती हातसडी.
ह्याला पॉलिश केलेलं नाही. कसला? हातसडीचा. ओके. मला त्याच्याबद्दल तेवढं माहिती नाही आहे, पण नक्कीच पोषक आणि चांगला शरीराला, बरोबर ना? मित्रांनो, आपण म्हणतो दुनिया फार छोटी आहे, गोल फिरून तिथेच येतात, तर यांची ओळख निघाली काकींची आता बोलता बोलता. काकी कुणीकडच्या तुम्ही?
साखरपा, साखरपा माहेर आमचा.
म्हणजे माहेर तिकडचं. तर मी आता त्यांना सहज म्हटलं की मी देवरुखचा, तेव्हा बोलल्या आमचं पण गाव तिकडेच आहे. आणि कशी ओळख निघाली. दुसरी गोष्ट, आपलं त्यांचे रिलेटिव्ह आहेत, ते पण देवरुखला राहतात आणि तो माझा मित्र निघाला, त्याचं नाव वैभव बुरशे, बरोबर ना?
हो,
वैभव जर ब्लॉग बघत असतील तर वैभवच्या कोण तुम्ही?
हा ते बहीण.
आते बहीण. त्या वैभव तुझ्या आते बहीण बघ. आजी वांगी कशी?
किती पाहिजे?
ही
तीस रुपये एक.
तीस रुपये एक, दोन द्या वांगी. आणि हे कसं आहे नवलकोल
ते पिशवी आण हात.
कसा आहे तो?
किती पाहिजे तुला?
तीनच हवत मला.
ते चार दे आणि पन्नास दे. मोठे आहे ते गावठी.
हे आहेत का पण दोनच? बघू जरा,
हे नको सर, ते खराब आहे ते पाय.
ए बाबू, काय करा बाय.
बघू बघू एक मिनिट जरा.
थांब थांब, मी तू हात लावू नको, सुरी घालतो मी. हे बघ.
हे बघ, आम्ही काय खोटं बोलून देत नाही हो.
हां चालेल चालेल, द्या द्या. तसं देणार नाही फसवून तुम्ही, मला माहिती आहे.
मग हम्म.
ह्याचे किती? पन्नास. आणि हे किती? तीसला एक बोलले. किती बोलले?
त्याचे पन्नास दे.
हां पन्नास देतो.
पसंत नाही देणार बापू.
नाही, आपल्या कोकणातले माणसं फसवत नाही. आम्ही पण कोकणातलेच आहे, रत्नागिरीतनं आलो आहे.
मग मग शंभर झाले बाबू,
नव्वद झाले ना?
<laughs> हे घ्या, हे घ्या.
एकशे दहा झाले, पण मी शंभरच घेतले त्यांच्याकडे.
हा ठीक आहे, चला.
चला चला, thank you.
हा.
मित्रांनो भरपूर भूक लागली होती आणि नाश्ता करायला आम्ही एका जुन्या हॉटेलमध्ये आलो आहे, भगवान विश्रांतीगृह. मित्रांनो या नाश्त्याला मिसळपाव घेतलेला आहे. दरवेळेप्रमाणे सगळीकडे मिसळपाव. हा एक वेगळा आयटम आहे, मालपोहा.
मालपोहा
आणि त्यांनी खाजा केला होता गरम गरम. तर इकडचा जो फेमस खाजा आहे मोहनपी, आपल्याकडे मोहनपुरी म्हणतात ना, ना ना असंच जवळपास आहे, ती जरा हाईटला असते.
बंगाली ती वेगळी असते.
तर इथे बंगाली खाजा म्हणून म्हणतात. तर हे पण घेतलेलं आहे, तर खाऊन बघूया. केतन सुरुवात.
कसं आहे?
आपल्यापेक्षा थोडी वेगळी चव आहे, कारण खोबऱ्याचं वगैरे वाटप वगैरे असेल. आणि वाटाण्याची मिसळ पण एक नंबर आहे एकदम. साईडने थोडा क्रिस्प आहे, आहे ना, साईडने थोडा क्रिस्पी आहे आणि मध्ये एकदम सॉफ्ट आहे बघा. मस्त मस्त, एक नंबर. एक वेगळी चव आहे, एकदम गोड नाही आहे, थोडंसं गोड आहे पण खूप सुंदर आहे आणि त्याचा एक वेगळा, त्याची चव वेगळीच आहे बघ. खाजा आहे ना अर्धा संपल्यानंतर लक्षात आलं तुम्हाला दाखवायचा आहे, पण खूप क्रिस्पी आणि ताजा एकदम खाजा आहे. म्हणजे खावा आणि खातच राहावा असा एकदम खाजा आहे. पन्नास वर्ष जुन्या असलेल्या हॉटेलमध्ये जुन्या माणसांसोबत त्यांचं भरपूर प्रेम आणि सुंदर खाद्यपदार्थ अनुभवायला मिळाले. मित्रांनो आता आम्ही ज्या हॉटेलला गेलो होतो ना, तर खूप जुनं हॉटेल आहे, म्हणजे जवळपास पन्नास वर्ष झालेलं आहे. एकोणीसशे पंच्याहत्तर साली वगैरे स्थापना झालेली आहे त्या हॉटेलची.
पंच्याहत्तरला
तर अशा जुन्या हॉटेलमध्ये जाण्याचा योग आला, पहिले म्हणजे पहिला अनुभव असेल ना आपला.
अनुभव हो होय.
आणि खूप छान नाश्ता होता. आम्ही मिसळपाव हा जुन्या पद्धतीचा, तर मिसळ पण एकदम भारी होती, खोबऱ्याचं वाटण वगैरे असलेली आणि वाटाण्याची मिसळ होती.
आणि जुन्या पद्धतीचा सगळा काय खोबऱ्याचं
आपल्याकडे सहसा वाटाण्याची मिसळ नसते, चण्याची असते.
नाही, चण्याची असते चणे.
तर मस्त वाटलं एकदम. आणि तो मालपोहा पण भारी होता, खाजा पण भारी होता. खाजा तर आम्ही आत्ता पार्सल घेतला, खाजा तर आता पार्सल घेतला आपण. चांगली लोक आहेत आणि आग्रहाने विचारतात परत परत, काय देऊ, रस्सा देऊ, काय देऊ. तर खूप मस्त वाटलं. मित्रांनो मस्त की मालवणची बाजारपेठ फिरलो काही गोष्टी खरेदी पण केल्या, तुम्ही बघितलात. वांगी गावठी घेतली, त्याच्यानंतर गावठी पोहे घेतले, नवलकोलची भाजी घेतली, त्यानंतर तांदूळ घेतला, असं बऱ्याचशा गोष्टी घेतल्या. मित्रांनो, हे ह्या गोष्टी घेण्यामागचं कारण काय माहिती आहे का? कोकणामध्ये आपल्याच लोकांना चार पैसे मिळू दे ही एक भावना होती. दुसरी गोष्ट खरोखर तुम्हाला सांगतो, तुम्ही तळागाळाला जाऊन कधी शॉपिंग असं म्हणजे केलं असेल गावात जाऊन, तरी लोक फार प्रेमळ असतात आणि फार प्रेमळ बोलतात.
हम्म, होय.
त्यातूनच काही लोकांशी ओळख वगैरे झाली, ओळख निघाली सुद्धा तुम्ही बघितलात. आणि त्यानंतर आम्ही गेलो ते म्हणजे एका हॉटेलला नाश्ता करायला. साधारण पन्नास ते एकावन्न वर्ष जुनं असलेलं ते हॉटेल होतं आणि अतिशय खूप मेंटेन ठेवलेलं आणि व्यवस्थित हॉटेल होतं. खूप छान माणसं भेटली. तर आजचा हा मालवणच्या बाजारपेठेचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. जर ब्लॉग आवडला असेल तर, आणि जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मोठ्याने बोल ना, परत बोल,
लाईक करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. मला सबस्क्राईब करायला बोला.
चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.
बाय.